एक शब्द कुठे काय बोललो? त्या उपोषणाच्या काळात झालंय असं. 8 दिवस माझ्या शेजारी येऊन उपोषण करून बघा, चौकोन हवा निघन तुमच्या. आमच्या आया बहिणीचे डोके फुटले त्यावेळेस तुम्हाला तुमची आई बहीण, तीच ही आई बहीण तुम्हाला दिसायला पाहिजे होती. तिच्या डोक्यात बंदुकीचे दस्ते मारले गेले. 34-34 टाके आमच्या आई बहिणीच्या डोक्यात पडल्यात. एका 9 वर्षाच्या मुलीच्या, त्या लेकराच्या पायात तुम्ही गोळी घातली. ती गोळी काढताना त्या लेकराच्या पायातून 1.5 लिटर पाणी निघाला. त्यावेळेस फडणवीस साहेब, तुम्हाला ती मुलगी तुमच्या आईच्या रूपात दिसली नाही का? आमच्या आई बहिणीला मारलं त्यावेळेस तुम्ही सांगितलं, माझ्याच पोलिसाला मारलंय. तुझे पोलीस आहे का जनता? या जनतेने तुम्हाला सत्तेवर बसवलंय. आजही आमच्या त्या अंतरवालीच्या आई बहिणीला शेतात जाता येत नाही. काही काही माता माऊल्या आत्ताही बाजावर झोपून येते, त्यांच्या गुडघ्यात गोळ्या लागल्या, तिला नाही शेतापर्यंत चालता येत. ही कोणती तुमची भूमिका आहे? तुमच्या घरातली ती आई आणि आमची आई ती तुमची आई होत नाही. हेच का मग तुमचे छत्रपतींचे विचार?
एक मराठा, एक मराठा.
मी बोललो नेत्याला, मी बोललो पक्षाला. एकवटले मराठ्यांचे आमदार आणि मंत्री. वारे बेउपकारी! पिढ्याला पार माझ्या बाप जात्या मराठ्यांनी मतदान करून तुम्हाला मोठं केलं आणि विधानसभेच्या अधिवेशनात ते अर्थसंकल्पीय अधिवेशन, अर्थसंकल्प मांडायचा सोडून दिला आणि दिवसभर माझ्यावरती तिथं चर्चा झाली. मागण्या करायला मराठ्यांचे आमदार आणि मंत्री, याला अटक करा. मला मी बोललो कोणाला? नेत्याला आणि पक्षाला. मराठ्यांच्या नेत्याला आणि मंत्र्याला नाही बोललो. त्या मराठ्यांच्या मंत्र्याचा आणि नेत्यांचं म्हणणं आहे, मायबाप ऐका, ह्यो आमच्या नेत्याला बोलला, आमच्या पक्षाला बोलला. तुझ्या नेत्याला आणि पक्षालाच बोललो ना, तुला नाही ना? तू तर त्या मराठ्याच्या जातीचा आहे, तू सुद्धा आरक्षण घेणार आहे. तू तुझ्या नेत्याला सांगायला पाहिजे होतं, तुम्ही आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची ओबीसी आरक्षणातून, तिची अंमलबजावणी करा. आणि मग जर मी बोललो असतो तर माझ्या कानाला येऊन धरा, मी कान धरायला तयार आहे. मी बोललो नेत्याला, राग आला मराठ्याच्या नेत्याला. आंतरवालीचं प्रकरण झालं त्यावेळेस हे मराठ्यांचे ना आमदार मंत्री हे कुठे झोपले होते का? यांचं तोंड जळालं होतं.